हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर आज वार आहे सोमवार आणि स्वामी महाराजांचं आज उद्यापन करणार आहे. तर आता त्याची तयारी चालू आहे सर्व. आता सुरुवातीला ना देवाची पूजा करून घेते. तर आता देव सर्व घासून वगैरे घेतलेले आहेत स्वच्छ पितांबरीने, तर पुसून वगैरे सुद्धा घेतलेले आहे. चला तर मग आता सुरुवातीला ना मी देवाची पूजा करून घेते आणि मग स्वामी महाराजांची पूजा करते. म्हणजे राहताना सर्व देव मी घासून स्वच्छ पुसून ठेवलेले आहेत. आणि जे देवाऱ्यावरती जे वस्त्र होते ना, तर ते अगोदरचे वस्त्र मी काढून ना तर लाल रंगाचे वस्त्र अंथरून घेतलेले आहेत. आणि जे उतरंडी आहेत ना, तर त्यामध्ये धान्य ठेवायचे असते. तर मी ना खालचे जे दोन उतरंडी आहेत मोठे, तर त्यामध्येच घालून ठेवते, बाकीच्यामध्ये काय नाही ठेवत, कारण छोटे पण आहेत आणि ते परत लवणले ना सर्व मिक्स मॅच होतं, त्यामुळे नाही. तर ना जे प्रत्येक वेळेस आपण आता बदलतो, तर ते धान्य असतं ना, तर ते चिमण्यासाठी टाकायचं असतं आणि परत दुसरे धान्य ठेवायचं असतं. तर मी ते सर्व अगोदरचे धान्य त्यातले काढलेले आहेत आणि दुसरे नवीन धान्य मी त्यामध्ये घातलेले आहेत. आणि खालच्या दोनमध्येच मी धान्य घातलेले आहे, एकामध्ये तांदूळ घातलेले आहे आणि एकामध्ये धणे असे घातलेले आहेत. आणि आता फोटो वगैरे जे आहे गणपतीचे वगैरे स्वामी महाराजांनी स्वच्छ पुसूनसुद्धा ठेवलेले आहेत ते पण. आणि ते आता मांडणी करते सर्व देवांची मी. आणि हे जे वस्त्र आणलेले होते श्रीकृष्णाला आणि बाकीच्या देवाला जे माळा वगैरे आणलेले होते ते सुद्धा मी काढून घेतलेले आहेत. आणि आता ना छानपैकी श्रीकृष्णाला असा ड्रेस घालून घेते. आणि असं वाटत होतं मला की हा ड्रेस येईल का नाही म्हणून, पण एकदम परफेक्ट असा ड्रेस आलेला. आणि जो फेटासुद्धा घेतला होता ना, तो सुद्धा परफेक्ट असा आलेला. तर खूप छान वाटत होतं श्रीकृष्ण देव जेव्हा मी त्यांना वस्त्र, फेटा, माळ घातले ना, त्यावेळेस खूप सुंदर वाटत होते देव. आणि बाकीच्या देवांना सर्वांना ना अशा माळा वगैरे घालून घेतलेल्या आणि ते सुद्धा खूप छान वाटायचे देव. आणि सर्व देवांना माळा वगैरे घालून ना छानपैकी अशी मांडणी करून घेते देवांची, तर तुम्ही पाहू शकता. आणि जे वस्त्र जे होते ना अगोदर श्रीकृष्णाचे, आणि ते कसे कलर वगैरे गेलेले होते धुवून धुवून, एकच ड्रेस होता तो नवीन श्रीकृष्ण देव घेतलेला होता म्हणजे श्रावण महिन्यामध्ये, त्यामुळे ना तेव्हा एकच ड्रेस आणलेला होता आणि तोच मी धुवून धुवून वापरायचे. आणि दुसरा आणायचं म्हणलं तर ते मला लक्षातच राहायचं नाही दरवेळेस घ्यायला गेल्यानंतर ना. आता कसंही म्हणलं पूजेचं साहित्य घ्यायचं होतं आणि त्यामुळे स्वामी महाराजांसाठी सुद्धा वस्त्र आसन घ्यायचे होते, तर त्यासोबतच मग मी एक वेळेसच दोन ड्रेस जोड ड्रेस घेतलेले आहे त्यामुळेच. आणि अगोदरचे जे होते ते कलर वगैरे गेल्यामुळे ना ते मी आता साईडलाच ठेवून देते, ते वापरणारसुद्धा नाही आहे. तर अशा प्रकारे छानपैकी मी देवाची पूजा करून घेतलेली. तर देवाची वगैरे पूजा करून घेतली आणि देवाऱ्याच्या बाजूलाच मी चौरंग वगैरे ठेवून ना तर अशी का बॉर्डर रांगोळी काढून घेते.
तर येलो कलरची मी आखलेली आहे खाली रांगोळी आणि वरती ना डिझाईन रेड कलरने काढून घेते. म्हणजेच रेड, व्हाईट, परत मोरपंखी कलर असे भरपूर असे कलर भरून ना छानपैकी बॉर्डर मी काढून घेते चौरंगाच्या बाजूने. आणि स्वामी महाराजांना येलो कलर खूप प्रिय आहे, तर त्यामुळे बॉर्डरलासुद्धा मी येलो कलर वापरलेला आहे. तर अशा प्रकारे मी छान बॉर्डरला रांगोळी काढून घेतलेली आहे चौरंगाच्या बाजूने. आणि इथे जे घेतलेलं आहे तर ते अभिषेक करण्यासाठी ना दोन वाट्यामध्ये ना एका वाटीमध्ये पंचामृत आहे आणि एका वाटीमध्ये हळदीचं दूध आहे. आणि ते ना चौरंगावरती लाल असं वस्त्र मी अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावरती ना स्वामी महाराजांचे जे फोटो होते तर ते स्वच्छ पुसून वगैरे मी घेऊन अष्टगंध लावून फुलांचा हारसुद्धा घालून घेतलेला आहे. कारण पुढे जर समोर पूजेची मांडणी केली तर मला स्वामी महाराजांच्या फोटोला हार वगैरे घालता येणार नाही, तर त्यामुळे सुरुवातीला ना फोटोची पूजा वगैरे करून घेतली. आणि आता करते ते ना स्वामी महाराजांचा अभिषेक करते. सुरुवातीला पाण्याने केला आणि परत जे आहे तर पंचामृतने केला. पंचामृतने करून परत पाण्याने केला आणि परत पाण्याने करून जे हळदीचं दूध मी केलेलं होतं तर त्यांनीसुद्धा मी छानपैकी अभिषेक असं करून घेतलेला आहे. आणि आता ना अभिषेक झाल्यानंतर ना स्वामी महाराजांची मूर्ती छान असं एका सुती कपड्याने पुसून घ्यायची आणि मग परत तेथे ना खाली मी आता पूजेची मांडणी करून घेणार आहे. तर Shree Swami Samrth Shree Swami Samrth असं म्हणत मी पूर्ण अभिषेक माझा मी करून घेतलेला आहे. आणि यशरुद्र जे होते तर ते सकाळी मी लवकर पूजा करत होते, त्यामुळे ते उठलेलेच नव्हते, झोपलेलेच होते. आणि आई जे आहेत तर ते बाजूला बसलेले होते आणि कॅमेरा जो आहे तो तुम्ही ट्रिपॉडला लावलेला होता, त्यामुळे जास्त व्यवस्थित काही नाही दिसत आहे. फक्त पूजेवरतीच मी जास्त फोकस केलेला आहे की मला पूजेची मांडणी करायची आहे त्यामुळे. आणि मला जेवढं जमेल तितकं, मला जेवढी माहिती आहे ना तितकं मी पूजेची मांडणी केलेली आहे. तुम्हाला त्यात काय माझे बदल हवे होते तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर अशा प्रकारे मी अभिषेक झाल्यानंतर ते कॉटनच्या कपड्याने मूर्ती स्वच्छ साफ पुसून घेतलेली आहे. आणि जो हिना अत्तर असतो तर तो स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे, तर तो मी हिना अत्तरसुद्धा मी लावून घेतलेला आहे. आणि जे वस्त्र आहेत तर ते मी परिधान केलेले आहेत स्वामी महाराजांसाठी. आणि छान मी आसन आणलेलं होतं, स्पंजची गादी आहे पूर्ण, ते आसन मी अंथरून घेतलेलं आहे खालती आणि तो सुद्धा येलो कलरचा आहे. आणि परत आता वस्त्रसुद्धा येलो कलरचे आणलेले आहेत. आणि जो फेटा जो होता तर तो खूप मोठा होत होता, कारण ना थोडंसं घातल्यावर चेहरा झापून चाला नसेल तर तो सतत पडायला लागला फेटा, तर त्यामुळे ना मी ते काढून ठेवलेला. आणि जो जुनावाला माझा होता ना छोटावाला तर तोच मी स्वामी महाराजांना घातलेला. आणि छोटीशी वस्त्रमाळ वगैरे केलेली होती आणि जी माळ आणलेली होती ते सुद्धा घालून मी वस्त्रमाळ वगैरे घालून घेतलेली आहे स्वामी महाराजांना. जे 5 फळ होते ना तर सर्व तेथे मांडणी केलेली आहे. आणि आपण गणपती म्हणून ना सुपारी जो ठेवतो आपण तर त्याचीसुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे. आणि तांदूळची रास ठेवून ना त्याच्यावरती ठेवून मी पूजा वगैरे केलेली आहे गणपती म्हणून. आणि जे परत ना बाजूला ना समया मी प्रज्वलित केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूला. आणि जे कमळगंठाची माळ जी होती, परत पुस्तक जे होतं आपलं सारामृत, तर ते सुद्धा मी तेथे ठेवून मांडणी करून घेतलेली आहे. आणि सर्व देवांची मी छानपैकी आता पूजा करून घेते.
आणि जे आता फुले वगैरे आहेत तर सुरुवातीला गुलाबाचे फुले वाहून घेते आणि परत जे गलांड्याचे सुद्धा आहेत येलो कलरचे, तर येलो कलर खूप स्वामी महाराजांना प्रिय आहे आणि गलांड्याचे फुलंसुद्धा येलो कलरचे आहेत, तर ते सुद्धा मी आता अर्पण करून घेते. तर अशा प्रकारे मी छान मस्तपैकी पूजाची मांडणी करून घेतलेली आहे आणि घरात इतकं प्रसन्न वातावरण झालेलं होतं निर्माण, तर मला तर खूपच छान वाटत होतं घरामध्ये अगदी प्रसन्न प्रसन्न असं. आणि ना मी इकडं यांच्या मोबाईलवरती ना स्वामी महाराजांची म्हणजे तारक मंत्र लावून घेतलेला होता आणि तो म्हणत म्हणत माझी पूजा चाललेली होती. नैवेद्यासाठी ना पेढे आणि बेसनचे लाडू आहेत, तर ते मी ठेवलेले आहेत एका वाटीमध्ये. तर दोन वाटीमध्ये, एका वाटीमध्ये पेढे ठेवलेले आहेत आणि एक वाटीमध्ये बेसन लाडू, ते सुद्धा स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे, तर ते मी बनवलेले होते आणि तेच मी आता ठेवलेले आहेत प्रसाद म्हणून आणि नैवेद्य म्हणून.
रविप्रद रामानुज करिभावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
पूजा वगैरे सर्व झालेली आहे आणि आता ना मोबाईलमध्ये मी तारक मंत्र स्तवन लावलेला आहे आणि आता ते सुरुवातीला तारक मंत्र चालू आहे. आणि जे आता म्युझिकसहित घ्यायचं म्हणलं ना तर ते कॉपीराईट दाखवतं, तर त्यामुळे मी म्युझिकसहित नाही घेतलेलं. आणि आता तारक मंत्र झालं तर आता लावलेलं आहे ते स्तवन. आणि परत मी 11वा अध्याय वाचलेला आहे आपला सारामृतमधला. आणि ते झाल्यानंतर नंतर मी आरती वगैरे म्हणून घेतली. आणि स्वामी महाराजांची मला आरती म्हणता येत नाही, तर पाठांतर नाही, त्यामुळे ना मी पुस्तकात पाहून आरती म्हणलेली आहे. आणि एक जी म्हणलेली आहे ती गणपती बाप्पाची, तर ती आरती मला येते, तर ती म्हणलेली आहे. तर अशा दोन आरत्या मी करून घेतल्या आणि परत मी स्वामी महाराजांना छानपैकी मुजरा वगैरे मी करून घेतला. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांनी माझी 21 दिवसाची सेवा छानपैकी करून घेतलेली आणि उद्यापन ही सुद्धा माझं खूप छान प्रकारे त्यांनी करून घेतलेलं आहे माझ्याकडून. स्वयंपाकाची तयारी चालू चालू आहे. कांदा काकडी वगैरे चिरायला सगळेजण बसून, तर ताई आहे, सुनबाई, जाऊबाई आहेत, सगळेजण मिळून चिरता येतं. स्वयंपाकामध्ये ना तर खीर आणि कोशिंबरी, वांग्याची आडगई, डाळीचं वरण, भात आणि चपाती इतकं मेनू ठेवलेलं आहे. तर आता सुरुवातीला चुलीवरती ना आम्ही खीर शिजायला टाकणार आहे. तर इथे चूल पेटवून घेतलेली आहे आणि त्यावरती ना आता खीर शिजायला ठेवलेला आहे. आणि बाकीचा जो स्वयंपाक आहे तर तो गॅसवरती करायचा आहे. आणि गॅसवरती ना इकडे कुकरला डाळ लावून घेतलेली आहे वरणासाठी, तुम्ही पाहू शकता. आणि बाकींचे जे जे नणंदबाई आहेत, जाऊबाई आहेत, सूनबाई पण आहे, सर्वजण मिळून आम्ही आता स्वयंपाक करतोय. तर आता आमचा सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि मी ना 5 मुलांना जेवू घालणार आहे. तर ते मुलंसुद्धा आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी ताट रेडी केलेला आहे. चला तर मग आता ते सर्व मुलांना बसून मी जेवायला देते.
जय स्वामी समर्थ.
अजून एकदा.
जय जय स्वामी समर्थ.
तर ह्या नंदबाई आणि भाचीबाई आहेत, तर ते सुद्धा आलेले आहेत पूजेसाठी. तर इकडे ना सर्वांचे जेवण चालू आहे. जाऊबाई आहेत, नंदबाई आहेत. नंदबाई तर खिरीपाशीच बसले ता. होय माताई, खीरच खायचा का? छान झालंय का स्वयंपाक? तुम्हीच केला, तुम्हालाच विचारायले. खीर छान झाली आहे? ए श्लोक, खीर कशी झाली आहे? खाल्ला का नाही? नाही, त्यांना बघे ना गेले इकडं. सावकाश घ्या सर्वजण. तर ही ना माझी आत्या आहे. तर उद्यापनसाठी मी तिला बोलावलेलं होतं आणि तिने ना येताना माझ्यासाठी साडी घेऊन आलेलं होतं, म्हणजेच आहेर. तर तिने आल्या आल्या सुरुवातीला साडी वगैरे मला नेसवली आणि परत त्याने जेवण वगैरे केलेलं. तर अशा प्रकारे मी माझं छोटंसं उद्यापन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चॅनलशी असेच कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.